सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीवर प्रशासनाने पणन उपसंचालक मोहन निंबाळकर यांची प्रशासक म्हणून नियुक्ती केली. निंबाळकर यांच्या नियुक्तीनंतर राज्य शासनाने मोठा बदल करत आता या बाजार समितीवर अशासकीय प्रशासक मंडळ नियुक्त करण्यात आले आहे. सदरचा निर्णय पणन विभागाने घेतला आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख अमोलबापू शिंदे व दुसरे जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांचीही अशासकीय प्रशासक मंडळाचे सदस्य म्हणून निवड केली आहे. सोलापुरात पंढरपूरच्या आषाढी वारीनिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दौरा झाला होता. त्यावेळी अमोल शिंदे हे दौऱ्यात मुख्यमंत्री शिंदे यांच्या सावलीप्रमाणे अगदी जवळ असल्याचे पाहावयास मिळाले. अमोल शिंदे हे राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत आणि सोलापूर जिल्ह्याची जबाबदारी दिलेल्या प्राध्यापक शिवाजी सावंत यांच्या अतिशय जवळचे मानले जातात. याची नक्कीच पावती अमोल शिंदे यांना मिळाली असल्याचे बोलले जात आहे. सोलापूर बाजार समितीमध्ये आता शिवसेना पक्षाचे दोन अशासकीय प्रशासकीय मंडळ सदस्य झाले असून राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन आणि भारतीय जनता पार्टीचे तीन असे सात सदस्य नियुक्त करण्यात येणार असल्याची माहिती वरिष्ठ स्तरावरून मिळत आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आरोग्यमंत्री तानाजी सावंत, पणन मंत्री अब्दुल सत्तार, शिवसेनेचे सोलापूर संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी माझ्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. शिवसेना पक्षाने तसेच वरिष्ठ नेत्यांनी माझ्यावर दाखवलेला विश्वास हा सार्थ करून दाखवेन. बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणीवर मात करून शेतकऱ्यांचा केंद्रबिंदू म्हणून त्यांना जास्तीत जास्त सुविधा उपलब्ध करून देण्यावर माझा भर असणार आहे. महापालिकेतील विरोधी पक्षनेते पदाचा अनुभव यासाठी कामी येणार आहे, असं प्रतिपादन नवनिर्वाचित प्रशासकीय तथा जिल्हाप्रमुख अमोलबापू शिंदे यांनी व्यक्त केलं आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.